तुमच्या माध्यमातून मला जे कळालं आहे की माझ्या खात्याचे जवळपास 425 कोटी रुपये हे वर्ग करण्यात आलेले आहेत. पूर्वीसुद्धा माझ्या खात्यातून 7,000 कोटी जवळपास वर्ग करण्यात आले होते आणि याची मला काही कोणती कल्पनासुद्धा नाही आहे. सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केलं तरी चालेल.
जगातलं सर्वात भ्रष्ट खातं म्हणजे पोलीस खातं. गुटखाबंदीचा कायदा आणा, त्यांचा हप्ता वाढतो. दारूबंदीचा आणा, त्यांचा हप्ता वाढतो. ते म्हणजे 50 पकडतात, 20 दाखवतात आणि ते अगदी चोराचे भागीदार असतात, चोराचे मालक असतात, अशा शब्दामध्ये संजय गायकवाड यांनी पोलीस खात्यावर आरोप केला होता. आणि तत्क्षणी देवेंद्र फडणवीसांना प्रचंड राग आला आणि तो राग आल्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदेंना मी त्यांना कडक शब्दामध्ये समज देण्यास सांगणार आहे असं बोलले आणि ते जर असंच वारंवार बोलत असतील तर मी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा सुद्धा आदेश देणार आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. आता संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री हे आज असं बोलले आहेत की अर्थ खात्यामध्ये काही महाभाग शकुनी बसले आहेत, त्यांना कायदा कळत नाहीये, ते स्वतःला फार शहाणे समजतात की ह्या सामाजिक न्याय विभागाचा माझ्याकडे असलेल्या खात्याचा निधी कायद्यानं वळवता येत नाही किंवा त्यामध्ये कपात सुद्धा करता येत नाही, पण हे शकुनी महाभाग स्वतःला फार शहाणे समजतात आणि मी देवेंद्र फडणवीसाकडे या संदर्भामध्ये तक्रार करणार आहे.
हे फायनान्समधले बसलेले शकुनी आहेत, या शकुनीने केलेलं हा काम आहे. हे करतात हे सर्व. मध्ये जे काही महाभाग बसलेले आहेत त्यांना जर आपण जास्त हुशार आहोत असं जर वाटत असेल तर त्यांनी मला ते दाखवलं पाहिजे की आम्हाला हा निधी वर्ग करता येतो, आमचा तो अधिकार आहे, असं जर दाखवलं तर मी त्यांची माफी मागेल. आपली मनमानी करण्यासाठी कायद्याच्या याच्यामध्ये पळवापळवी करणे किंवा त्याच्यामध्ये इतरार्थ कारण दाखवून आम्हाला वर्ग करता येतो असं जर म्हणत असाल तर ते चुकीचं आहे.
हे संजय शिरसाट बोलले ते म्हणजे अजित पवारांचा अपमान नाही का? म्हणजे ते महाभाग शकुनी म्हणून त्या खात्याचे प्रमुख म्हणून अजित पवारांना हे बोलणं लागत नाही का? जसं पोलीस खात्याला बोललं, गृह खात्याला बोललं की त्याचा आरोप अप्रत्यक्षपणे देवेंद्र फडणवीसांवर झाला, तसा आता अजित पवारांच्या संदर्भात संजय शिरसाटांनी जे काही म्हणजे विधान केलंय ते म्हणजे अजित पवारांच्या खात्याला लागत नाही का? आणि ते खात्याचे प्रमुख म्हणून, अर्थ खात्याचे प्रमुख म्हणून अजित पवारांना तो त्यांचा अपमान नाही का? मग देवेंद्र फडणवीसांनी जो न्याय संजय गायकवाडांना लावला तोच न्याय आता संजय शिरसाटांना लावतील का?
बरं, संजय शिरसाट जे काही बोलले त्यांचं बोलणंही काही चुकीचं नव्हतं. पण ते जे बोलले की त्यांच्या खात्याचा जो निधी आहे, गेल्या वेळेस लाडक्या बहिणीचं जे काही हप्ते द्यायचे होते किंवा त्यांना लाडक्या बहिणीला जो हप्ता द्यायचा आहे त्याच्यासाठी सरकारकडे पैसे नव्हते, तेव्हा त्यांनी सामाजिक न्याय विभागाचा 7,000 कोटीचा फंड वळवला होता. आणि आत्ताही म्हणजे संजय शिरसाटाचा सुद्धा यामध्ये त्या खात्याचे प्रमुख असताना त्यांचा अपमान केलेला आहे. पण तो अपमान नेमका कोणी केलाय, तो अपमान काय झालाय? जर खरोखर आता पुन्हा परत लाडक्या बहिणींचे पैसे देण्याकरिता सरकारकडे पैसे नसतील आणि सरकार भिकेला लागल्यासारखं वागत असेल, म्हणजे आदिवासी, दलित आणि मागासवर्गीय यांचा जो निधी आहे तो लाडक्या बहिणीचे पैसे देण्याकरता वळवला जात असेल, तर मग सरकारला खरोखर भीक लागलेली आहे की काय? म्हणजे हा निधी त्यांनी वळवला हे चुकीचंच केलेलं आहे ना. पण मग चुकीचं केलेलं असताना परंतु ते बरोबर आहे की चूक आहे हे सरकारला माहिती. पण संजय शिरसाट जे बोलतात की या खात्याचा निधी कपात करता येत नाही किंवा इतरत्र वळवता येत नाही, हा कायदा आहे. मग हे सरकार कायद्यानं सुद्धा चालत नाही का? आणि जर खरोखर हा निधी वळवला म्हणजे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य या विभागाचा 410 कोटीचा निधी आणि आदिवासी विकास खात्याचा 335 कोटीचा निधी, म्हणजे जवळजवळ 746 कोटींचा निधी या संजय शिरसाटांच्या खात्याचा या लाडक्या बहिणींचे हप्ते देण्याकरिता वळवलेला आहे. मग तर तो वळवत असताना तो कायद्यात बसतो की नाही बसत हे सरकारच्या तपासणीचा भाग आहे. परंतु हे खात्याचे प्रमुख म्हणून ही माहिती संजय शिरसाटांना माध्यमातून कळते, म्हणजे याचा अर्थ या सरकारमध्ये समन्वय किती आहे. म्हणजे संजय गायकवाड जे बोलतात किंवा जे आता संजय शिरसाट बोलतात आणि जे आरोप करतात, जी शिंदे सेना बाहेर पडली होती ना मूळ सेनेमधनं, तर ती मुळामध्ये अजित पवार यांच्यावर आरोप ठेवूनच पडलेली होती. बाहेर का पडले की आमच्या खात्याला पैसे देत नव्हते. आणि मग आता एक मात्र प्रश्न इथे उरतोय की ज्यावेळी आपण त्या खात्याचा, सामाजिक न्याय खात्याचा निधी लाडक्या बहिणींचे हप्ते वळविण्याकरता जर वळवत असू तर आणि त्यांच्या त्या खाते प्रमुखाला त्याची कल्पना देत नसू, तर हा सरळ सरळ शिंदे सेनेचा आणि त्या खात्याच्या प्रमुखाचा केलेला अपमानच आहे ना. त्यांना माध्यमातून कळतं की त्यांच्या खात्याचा निधी पळवलेला आहे.
परंतु मग इथे प्रश्न एक असा आहे की खरोखर देवेंद्र फडणवीसांच्या माहितीशिवाय किंवा त्यांच्या परवानगीशिवाय या सामाजिक न्याय खात्याचा निधी खरोखर वळवला जाऊ शकतो का? आणि आता संजय शिरसाट म्हणतात, मी गेल्या वेळी 7,000 कोटी वळवले, मी त्याच्याही पत्र लिहिलं, पण आता मी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पुन्हा आता मी माझी तक्रार करणार आहे, मी बोलणार आहे त्यांच्याशी. पण खरोखर देवेंद्र फडणवीसांच्या परवानगीशिवाय एवढा मोठा निर्णय सरकारचा होऊ शकतो काय? आणि जर तो होणारच नसेल, आणि तो होणारही नाही आहे, अजित पवारांचा प्रत्येक निर्णय हा देवेंद्र फडणवीसांच्या नजरेखालून गेल्याशिवाय होणारच नाही. आणि तो त्यातल्या त्यात एवढा मोठा निर्णय घ्यायचा असेल तर तो त्यांना माहीतच आहे. मग संजय हे जे शिरसाट आहेत ते जे देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार करणार आहे, या तक्रारीला काही अर्थ उरतो आहे का? का देवेंद्र फडणवीस जाणीवपूर्वक एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना किंवा त्या शिंदे सेनेला अपमानित करण्याचं काम करतायत का? आणि त्यासाठी एक शस्त्र म्हणून अजित पवारांचा वापर करतायत का? आणि आणखी प्रश्न पडतो यामध्ये तो म्हणजे की आदिवासी, मागासवर्गीय आणि दलित बांधवांचा जो एवढा मोठा निधी इतरत्र वळवला जात असेल आणि त्यावर समाजामधनं कोणतीही प्रतिक्रिया उमटत नसेल, ज्या आदिवासी संघटना असतील, दलित बांधवांच्या संघटना असतील, त्यावर कुठेही आवाज उठत नसेल आणि केवळ संजय शिरसाट आपला संताप व्यक्त करत असतील आणि तेही माध्यमांच्या समोर, तर ह्या सरकारचं नेमकं ध्येय धोरण काय आहेत? या सरकारला खरोखर भीक लागली आहे का? म्हणून तो दलित, आदिवासी आणि मागासवर्गीय बांधवांचा निधी या लाडक्या बहिणींचे हप्ते देण्याकरता वळवत आहे. म्हणजे आपलं याविषयी काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.